नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, जास्तीत दर आहे 7260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7030 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6995 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6425 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7320 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 523 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.